तिथून निघाल्यानंतर ते काही वेळातच घरी पोहोचले. गाडीच्या खाली उतरले पण एकमेकांकडे पाहत नव्हते, लाजत होते. तोच समोरून आवाज आला तसे दोघांनी समोर पाहिले आणि अनिकेतच्या चेहऱ्यावर स्माईल आली, कारण समोर त्याचे जुळे भाचे उभे होते. आपल्या अनिकेतचे खूप लाडाचे होते ते दोघं, म्हणजेच आपल्या अनिकेतच्या बहिणीचे मुलं. त्या दोघांचे लग्न किती घाईघाईमध्ये झालेले की त्यांच्या बहिणीला सुद्धा यायला जमले नाही. आता सुट्ट्या होत्या तर अनिकेतची बहीण तिच्या दोघं मुलांना घेऊन आईकडे आली होती. त्यांची बहीण किती महिन्यानंतर घरी आल्यामुळे त्याला खूप आनंद झाला होता. अवनीसुद्धा अनिकेतच्या बहिणीला आणि मुलांना पहिल्यांदा पाहत होती. म्हणजे याआधी फोनवर बोलणे झालेले, पण आज त्या समोरासमोर भेटणार होत्या. ते दोघं अनिकेत आणि अवनीजवळ येतात. अनिकेत तर खूप प्रेमाने त्या दोघांकडे पाहत असतो. एक मुलगा आणि एक मुलगी असे जुळे होते ते. अनिकेत त्या दोघांच्या समोर गुडघ्यावर बसतो आणि त्यांना जवळ घेऊन, साहिल आणि सायली, तुम्ही इकडे कसे, कधी आलात? मामू, आम्ही मामीला भेटायला आलोय. आम्ही आलो तेव्हा तुम्ही दोघेही घरात नव्हता. कुठं गेला होता एवढ्या सकाळी? अनिकेत त्या दोघांना मिठीत घेत, तुमच्या मामीला घ्यायला गेलो होतो. पण मामी कुठे गेली होती? अनिकेत त्यांना मिठीतून बाजूला करतो आणि त्यांचे गाल ओढत, तुम्ही कसे मला आणि मामीला भेटायला आलात ना, तशीच तुमची मामी तिच्या छोट्या भावाला भेटायला गेली होती. बरं, पप्पा पण आले का? नाही मामू, पप्पा नाही आले, आम्ही दोघं आणि आई आली आहे. अनिकेत साहिल आणि सायलीसोबत खूप प्रेमाने बोलत होता, तर ते दोघं पण त्याच्या लाडाच्या मामासोबत हसत आणि खूप प्रेमाने बोलत होते. तोच त्या दोघांचे लक्ष अवनीकडे जाते आणि ते ओरडून मामी म्हणतात. व्हिडिओ कॉलवर त्या दोघांनी अवनीला पाहिले होते, म्हणून त्यांना माहिती होते की हीच आपली मामी आहे म्हणून. आज अवनीला त्या दोघांच्या तोंडून मामी ऐकून खूप छान वाटत होते. चला आत जाऊया. आणि अनिकेत त्या दोघांना उचलून घेतो आणि ते आत जायला लागतात. आत येताच आई आणि अनिकेतची ताई बोलत होत्या. समोर आईंना बघून अवनीला खूप आनंद झाला, कारण तिने खूप मिस केले होते त्यांना. तिने आवाज दिला, आई. तिचा आवाज ऐकून आईंनी स्माईल करत तिच्याकडे पाहिले आणि त्या उठून तिच्याजवळ आल्यात. त्या काही बोलायच्या आधीच अवनीने त्यांना घट्ट मिठी मारली. आईसुद्धा तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत, अवनी बाळा, तुझी खूप आठवण येत होती. बरं झाले तू लवकर आलीस, नाहीतर मला करमले नसते. अवनी मात्र काहीच बोलत नाही, शांतपणे त्यांच्या मिठीत असते. बाळा, आपल्या घरी बघ कोण आले. त्या अवनीला मिठीतून बाजूला करत बोलतात. अवनी हसून मागे पाहते तर आईसारखीच दिसणारी तिची नणंद स्वाती अवनीकडे बघून स्माईल करत होती. अवनीसुद्धा नणंदेकडे बघून स्माईल करते. याआधी दोघांचे बोलणे फोनवरच झालेले. आज पहिल्यांदा त्या अशा समोरासमोर भेटत होत्या. अवनीसुद्धा स्वातीताईजवळ जाते आणि स्माईल करते आणि त्यांना हसत मिठी मारते. त्यासुद्धा हसत अवनीला मिठी मारतात.
स्वातीताई हसत, आई आपली अवनी वहिनी आपल्या खडूसला सूट होईल अगदी तशीच आहे. आपल्या खडूसला एवढी सुंदर बायको भेटून सुद्धा त्याचा राग काही कमी होणार नाही. ती असं बोलताच अनिकेत त्याच्या ताईकडे पाहतो, पण त्याच्या ताईचा राग नाही येत त्याला. तो गालातल्या गालात हसत त्याच्या ताईला मिठी मारतो. खूप दिवसानंतर ते दोघं भेटत होते. आपल्या भावात झालेला थोडाफार बदल बघून स्वातीताईला खूप आनंद होतो, कारण ते दोघं पण खूप महिन्यानंतर भेटत होते. त्याच्या ताई आणि तिचे ट्विन्स आल्यामुळे घरात सगळेच खूप आनंदी होते. त्यांचे सगळ्यांच्या हसत खेळत गप्पा चालू होत्या आणि अजून आनंद या गोष्टीचा होता की ताई आणि तिचे पिल्ले एक आठवडा राहणार असल्यामुळे मज्जाच मज्जा येणार होती. गप्पा मारत असताना स्वातीताई अनिकेतकडे पाहत, तुमचे लग्न खूप घाई गडबडीत झाले तेव्हा यायला जमले नाही, पण मी तुमच्यासाठी काहीतरी आणले आहे आणि ते तुम्ही घेणार आहात, नाही म्हणायचे नाही. चला पटकन एकमेकांच्या शेजारी बसा. दोघं शेजारी शेजारी बसतात. अवनी तर खूप लाजत होती. अनिकेत मात्र तिच्याकडे पाहत गालातल्या गालात हसत होता. दोघं शेजारी बसतात. ताईला लग्नात यायला जमले नव्हते म्हणून त्यांनी भावाला आणि वहिनीला द्यायला गिफ्ट आणले होते. स्वातीताईने अनिकेतसाठी सोन्याचे लॉकेट आणि अवनीसाठी सोन्याच्या बांगड्या आणल्या होत्या. स्वातीताई तिच्या हाताने लॉकेट अनिकेतला घालते. अनिकेत नाही नाही म्हणतो, पण ताई ऐकत नाही. अनिकेत नंतर ताई अवनीच्या हातात बांगड्या घालतात. त्यानंतर दोघांना आणलेले कपडेसुद्धा ताई त्यांना देते. दोघं उठून ताईला नमस्कार करतात. ताई दोघांच्या डोक्यावर हात ठेवत, असेच एकमेकांची साथ शेवटपर्यंत द्या, आनंदी राहा आणि हसत त्या दोघांना मिठी मारतात. अवनीला उशिरा भेटून पण स्वातीताई आनंदी होत्या. का आनंदी नसणार, कारण अवनी सगळ्यांची किती काळजी घेते, किती प्रेम करते हे आईने सांगितले होते स्वातीताईला. पुन्हा त्यांच्या गप्पा चालू झाल्यात. अनिकेतला फॅक्टरीमधून फोन आला म्हणून तो घाईघाईमध्ये निघून गेला. अवनी साहिल आणि सायलीसोबत बोलत होती. काही वेळातच तिघांची खूप चांगली गट्टी जमली होती. मामीला त्यांच्या स्कूलच्या गोष्टी सांगत होते आणि अवनीसुद्धा आनंदाने त्यांच्या गोष्टी ऐकत होती. त्यांचा पूर्ण दिवस कसा गेला त्यांना कळला सुद्धा नाही. आज संध्याकाळी त्यांनी सगळ्यांनी मिळून मस्त जेवणाचा बेत बनवला आणि ते अनिकेतची वाट बघू लागले. काही वेळातच अनिकेत आणि पप्पा सोबत आले. आज मुली आणि नातवंडांसाठी त्यांचे आजोबासुद्धा लवकर आले होते. ते बघून सगळ्यांना आनंद झाला. आता सगळेच घरी आल्यामुळे आजोबासुद्धा सायली आणि साहिल सोबत खेळत होते आणि गाणेसुद्धा म्हणतात, खबडक खबडक घोडोबा, घोड्यावर बसले लाडोबा. बराच वेळ त्यांची मस्ती चालू होती. आज त्यांच्या आजोबांचे वेगळे रूप त्यांना पाहायला मिळाले होते. ते बघून आईच्या डोळ्यात पाणी येते.
पाणी म्हणजे आनंदाश्रू असतात ते. आई त्यांच्याकडे पाहत, आता खूप झाले खेळून, चला जेवण करूया आणि ते सगळे जेवायला बसतात. पूर्ण दिवसात सायली आणि साहिलने एक मिनिटासाठी पण अवनीला सोडले नव्हते. तसेच आता जेवायला सुद्धा ते अवनीच्या आजूबाजूला बसले होते. काही वेळातच त्यांचे जेवण झाले. सगळं काही आवरून झाल्यानंतर त्यांच्या पुन्हा गप्पा चालू झाल्यात. अनिकेत शतपावली करायला बाहेर गेला होता. आता दोघं पोरांना झोप येत असल्यामुळे आई अंथरूण टाकायला घेतात. आई आज त्यांचे अंथरूण हॉलमध्ये टाकतात. म्हणजे आज त्यासुद्धा नातवंडांसोबत आणि मुलीसोबत हॉलमध्ये झोपणार होत्या. खरं तर आईला माहिती नव्हते की अवनी हॉलमध्ये झोपते म्हणून. म्हणजे अवनी हॉलमध्ये झोपायची, पण ती झोपली की आपला हिरो तिला उचलून आत रूममध्ये घेऊन जायचा. मग आईंना वाटायचे की अवनी आणि अनिकेत दोघं आत झोपतात म्हणून. आई तर नॉर्मलपणे बोलतात, पण अवनीला मात्र टेन्शन येते. म्हणजे रोज रात्री ती अनिकेतजवळ झोपलेली असायची, पण ती पूर्ण झोपमध्ये असायची आणि सकाळी अनिकेत लवकर उठायचा म्हणून तिला जास्त काही वाटायचे नाही. पण आज तर तिला आत रूममध्ये झोपायचे होते. तिला विचारात बघून आई तिला आवाज देतात, अवनी काय झाले, कसला विचार करतेय? अवनी भानावर येत, नाही काही नाही, जा जाऊन आराम कर. उद्या आपल्याला सगळ्यांना शेतात जायचे आहे, तिकडेच जेवण करायचे आहे, मुलांना पण खेळायला भेटेल. अवनी हो म्हणून मान हलवते आणि झोपायला आत जाते. आत रूममध्ये तर येते, पण तिचे हृदय जोराने पडत असते. ती हृदयावर हात ठेवत शांत करण्याचा प्रयत्न करते, कारण आज ती जागी होती आणि तिला अनिकेतसोबत एकाच रूममध्ये झोपायला वेगळेच वाटत होते. त्यांचे लग्न जरी झाले असले तरी अवघडलेलापणा होता त्यांच्यामध्ये. अवनी एक दीर्घ श्वास घेते आणि कपडे चेंज करायला जाते. कपडे चेंज करून बाहेर येते. अनिकेत अजून आला नव्हता. अवनी स्वतःशी बोलत, हे आत यायच्या आधी मी झोपते, म्हणजे हे काही बोलणार नाही. ती लाईट बंद करते आणि बेडवर जाऊन आडवी होते. झोपायचा तर प्रयत्न करत होती, पण झोप काही केल्या तिला येत नव्हती. सारखं या कुशीवरून त्या कुशीवर चालू होते तिचे. काही वेळाने अनिकेत घरी येतो. नेहमीप्रमाणे दरवाजा बंद करतो आणि मागे वळतो, पण त्याचा चेहरा पडतो, कारण रोज अवनी त्याला हॉलमध्ये झोपलेली दिसायची, पण आज तिथे आई आणि ताई झोपलेल्या दिसल्या. अनिकेत त्याच्या कपाळावर अंगठा फिरवतो आणि मनात विचार करत, अवनी कुठे आहे? आणि विचार करत आत रूममध्ये येतो तर त्याला रूममध्ये अंधार दिसतो. ते बघून अनिकेत गोंधळून, आज रूममध्ये अंधार का आहे? आणि तो लाईट लावतो आणि समोर बेडवर पाहतो तर त्याला अवनी झोपलेली दिसते. तिला बेडवर झोपलेले बघून आधी तो गोंधळतो, पण त्याच्या लक्षात येते.
ताई आली आहे म्हणून अवनी आत झोपली आहे आणि त्याच्या चेहऱ्यावर स्माईल येते. तो केसांवरून हात फिरवतो आणि फ्रेश व्हायला आत जातो. इकडे अनिकेतने जेव्हा लाईट लावला तेव्हाच अवनीला कळले की अनिकेत आले म्हणून. आता ती तर अजूनच अंग चोरून घेते. तिला तर धडकीच भरली होती अनिकेत सोबत शेजारी झोपायची. तोच अनिकेत फ्रेश होऊन बाहेर येतो. त्याच्या सवयीप्रमाणे टी शर्ट काढतो आणि लाईट बंद करून अवनीच्या शेजारी झोपतो. आज मुद्दाम तिच्या खूप जवळ झोपतो. त्याच्या अशा जवळ येण्याने अवनीचे हृदय तर एवढ्या स्पीडने पळायला लागते की ते बाहेर येते की काय असे तिला वाटते. त्यात अनिकेतच्या होणाऱ्या स्पर्शाने तिला खूप वेगळी फिलिंग येत होती. तिचे वाढलेले श्वास बघून अनिकेतला कळते ती जागी आहे म्हणून आणि तो मुद्दाम तिच्या पोटावर त्याचा हात ठेवतो. त्याने हात ठेवताच ती उठून बसते. रोज अनिकेत तिला आत घेऊन यायचा आणि तिच्या पोटावर हात टाकून झोपायचा, पण आज ती जागी असल्यामुळे त्याने हात ठेवताच तिच्या पोटात गोळाच येतो. ती अशी अचानक उठून बसली म्हणून अनिकेत सुद्धा गोंधळतो आणि तो सुद्धा उठून बसतो. अवनी काय झाले, झोपायचे नाही का? यावर अवनी गोंधळून ते ते असे तिच्या तोंडून शब्दच निघत नव्हते. अगं एवढी का घाबरते आहे? अवनी हिंमत करून, ते मी खाली अंथरूण टाकू का? खाली का? रोज तर इथेच माझ्या शेजारी झोपलेली असते ना, मग आज काय झाले? तो मुद्दाम तिला विचारतो. आता काय बोलावे हे तिला सुद्धा कळत नव्हते. तो तिच्या खांद्यावर हात ठेवत, अवनी तुझ्या बाबांशी बोलताना तू हेच म्हटली होती ना की तू आपल्या नात्याचा तेव्हा स्वीकार केला होता जेव्हा तू लग्न होऊन इथे आपल्या घरी आली होती. अवनी आपले लग्न झाले आहे आणि नवरा बायको या नात्याने आपण एकाच बेडवर असे शेजारी शेजारी झोपू शकतो. आता जास्त विचार करू नकोस आणि झोप निवांत. तो तिला तसेच खांद्याला पकडून मागे आडवं पाडतो आणि तो सुद्धा पडतो. अनिकेत त्याचा हात सरळ करतो आणि फिरणाऱ्या फॅनकडे पाहत विचार करत असतो. अवनीचे सुद्धा तसेच काहीसे हाल असतात. दोघे नवरा बायको एकमेकांच्या शेजारी तर झोपलेले असतात, पण अवघडलेलापणा दोघांमध्ये असतो. आता दोघांच्या मनात एकच विचार चालू होतात. ते असे की आज नवरा बायको या नात्याने ते असे शेजारी झोपले होते. म्हणजे रोज अनिकेत तिला उचलून आणायचा ते वेगळे होते आणि आजची फिलिंग वेगळी होती. आता खरं तर दोघं एकमेकांचा विचार करत होते. एकमेकांचा विचार करत त्यांना कधी झोप लागते त्यांचे त्यांना कळत नाही. रात्री झोपमध्ये कधी ते दोघं एकमेकांच्या मिठीत येतात ते सुद्धा कळत नाही. निवांत एकमेकांना मिठी मारून ते झोपलेले असतात. स्वाती ताईच्या येण्याने का होईना आपले अनिकेत आणि अवनी जवळ आले होते. सकाळी सकाळी अवनीला जाग येते. रात्री उशिरा का होईना तिची छान झोप झाली होती. ती आळस द्यायला हात वर करणार की तिचे हात वरच होत नाही, कारण आपला हिरो तिला मिठीत घेऊन झोपला होता.
ती अनिकेतकडे पाहते तर तो शांतपणे झोपला होता. अवनी काही वेळ त्याच्याकडे प्रेमाने पाहत असते. झोपलेले असताना किती शांत दिसतात ना हे. ती हळूच त्याच्या गालावरून प्रेमाने हात फिरवते. तिच्या हाताचा स्पर्श होताच अनिकेत किंचित हलतो. त्याला हलताना बघून अवनी गोंधळते, पण अनिकेत शांतपणे झोपलेला असतो. ती हळूच त्याचा हात बाजूला करते आणि उठून बसते. आज तिला खूपच छान वाटत होते, कारण ते पहिल्यांदा असे एकमेकांच्या मिठीत झोपलेले असतात. अवनीचा चेहरा तर लाजून लाल होतो. ती हळूच बेडवरून खाली उतरते आणि फ्रेश व्हायला निघून जाते. अवनीला तर राहून राहून हेच आठवत होते की ते दोघं असे एकमेकांच्या मिठीत झोपलेले असतात. तिला उठायला उशीर झाल्यामुळे ती पटापट तिचं आवरत होती. फ्रेश होऊन बाहेर येते आणि आवरून बाहेर येते. किचनमध्ये जाते तर सगळं काही तयार असते, कारण त्यांना आज शेतात जायचे असते. इकडे अनिकेतला सुद्धा जाग येते. तो पण त्याचे आवरतो आणि बाहेर येतो. यांची सगळ्यांची शेतात जायची तयारी असते. अनिकेत त्यांच्याकडे पाहत, तुम्ही सगळे कुठे जाताय? सायली आणि साहिल अनिकेत जवळ जाऊन, आम्ही शेतात जातोय, तू पण ये ना मामू आमच्यासोबत. अनिकेत काहीतरी विचार करतो आणि तो सुद्धा तिकडे जायला तयार होतो. अवनीला तर अजूनच लाजल्यासारखे होते. ते सगळे काही वेळातच शेतात पोचतात. तिथे जाऊन आधी नाश्ता करतात. नाश्ता झाल्यानंतर साहिल आणि सायली अवनीचा हात पकडून झोक्याजवळ घेऊन जातात. ते तिघं मिळून झोका खेळत असतात. स्वातीताई आईंसोबत शेतात फिरत असते. अनिकेत एकदा आईकडे आणि नंतर अवनीकडे पाहतो आणि काहीतरी विचार करून तो अवनीजवळ येतो. तो तिथे येताच अवनी लाजून खाली पाहते. तिचा लाल झालेला चेहरा अनिकेतला दिसतो आणि तो सुद्धा किंचित गालातल्या गालात हसतो. तोच सायली अनिकेतला म्हणते, मामू आम्हाला झोका दे ना. तसा अनिकेत झोका द्यायला तयार होतो. दोघे ट्विन्स अवनीच्या मांडीवर बसलेले असतात आणि अनिकेत त्यांना झोका देत असतो. दोघं ट्विन्सला तर खूप मजा येत असते, पण अवनीला मात्र लाजून लाल झालेली असते. बराच वेळ ते झोका खेळतात. नंतर सगळे मिळून काही वेळ झाडाखाली बसतात आणि नंतर घरी जायला निघतात. घरी येताच अनिकेत त्यांचे आवरून फॅक्टरीमध्ये निघून जातो. बाकी बायकांचे काम चालू असतात. असाच दिवस निघून जातो. स्वातीताई एक आठवड्यासाठी राहणार होती, पण तिला अर्जंटमध्ये सासरी जावे लागते. तर आज स्वातीताईच्या जाण्याची तयारी आई आणि अवनी करत होत्या. सगळं झाल्यानंतर ती अवनीला मिठी मारत, थांबायची तर खूप इच्छा होती, पण जावे लागेल. अवनीला मिठीतून बाजूला करत ताई तिचा हात हातात घेतात. अवनी, माझे आई पप्पा कसे आहेत हे तुला कळलेच असेल. अशीच त्यांच्यासोबत राहा आणि माझ्या खडूस बाबाला सुद्धा सांभाळून घे. माझा भाऊ खडूस जरी असला तरी मनाचा खूप चांगला आहे. ताई तिला समजावत असतात आणि अवनीसुद्धा मनापासून ऐकत असते. चला येईल मी नंतर. एवढं बोलून ताई तिच्या ट्विन्सला घेऊन निघतात. अनिकेत त्यांना सोडायला जाणार होता आणि सोडल्यानंतर फॅक्टरीमध्ये जाणार होता.
स्वातीताई गेल्यानंतर आईसुद्धा शेतात निघून गेल्या. आता घरात अवनी एकटीच होती. काम करायला सुद्धा काहीच नव्हते तर ती रूममध्ये गेली आणि नोट्स काढत बसली. असाच दिवस निघून गेला. आई जेव्हा घरी आल्या तेव्हा अवनीसुद्धा रूमच्या बाहेर आली आणि त्यांच्याच दोघांसाठी चहा ठेवला. चहा पिऊन झाल्यानंतर त्यांनी संध्याकाळच्या जेवणाची तयारी केली. तोच अनिकेतसुद्धा घरी आला. 2 दिवस स्वातीताई आणि मुलं घरात होती तर घरात वेगळंच आनंद होता. पण ते गेल्यानंतर घर खायला उठले होते. तोच बाहेरून आवाज आला, शालिनीताई, शालिनीताई. तो आवाज ऐकून आई आणि अवनी बाहेर आल्यात. समोर गावातील एक व्यक्ती उभी होती. सीताराम भाऊ, तुम्ही? शालिनीताई, तुमच्या शेतातील पाईपलाईन फुटली आहे. सगळीकडे पाणीच पाणी झाले आहे. बाहेरचा गोंधळ ऐकून अनिकेतसुद्धा बाहेर येतो. आई जाण्याच्या तयारीत असतात की अनिकेत आईला थांबवतो आणि विचारतो काय झाले म्हणून. आई त्याला सांगतात, पाईपलाईन फुटली आहे, मी तिकडे जाते. आई तू थांब, मी जातो. आणि तो घाईघाईमध्ये जायला निघतो की अवनी त्याला थांबवत, अहो थांबा, मी पण येते. यावर अनिकेत काहीच बोलत नाही आणि बाईक स्टार्ट करतो. ती सुद्धा त्याच्या मागे बसते आणि ते शेतात जायला निघतात. काही वेळातच ते तिथे पोहोचतात. अनिकेत पटापट ते पाईप जॉईन करतो. अवनी पण तिच्या परीने त्याला मदत करते. त्या गडबडीत दोघं पूर्ण पाण्याने भिजले होते तरी ती अनिकेतला मदत करत होती. तसे आधीपासून अवनी त्याच्या घराचा विचार करत होती, पण आज त्याच्यासोबत काम करताना बघून आज अनिकेतला पण खूप भारी वाटत होते. ते दोघं मिळून सगळे पाईप जॉईन करतात. सगळे झाल्यानंतर अनिकेत अवनीकडे पाहतो तर ती पूर्ण भिजल्यामुळे तिची साडी अंगाला चिटकली होती. त्यात ती खूपच सुंदर दिसत होती. काही वेळ तर अनिकेत तिच्याकडे पाहतच राहतो. त्याला तिचे कौतुकसुद्धा वाटत होते की ती किती सहज त्याच्यासोबत यायला तयार झाली आणि एवढंच नाही तर त्याला मदतसुद्धा करत होती. ती हळूहळू चालत त्याच्याजवळ येत असते की तिचा पाय सरकतो आणि ती खाली पडणार की अनिकेत तिचा हात पकडून तिला जवळ ओढतो. हे एवढे अचानक होते की दोघांना पण कळत नाही. आता दोघं एकमेकांच्या खूपच जवळ असतात. त्यात दोघं पण भिजलेले असतात आणि संध्याकाळची वेळ असल्यामुळे थंडगार वारा सुद्धा सुटलेला असतो. त्यामुळे अवनीला थंडी वाजत होती. ती थरथर कापत होती. अनिकेत तर एकटक तिलाच पाहत होता. त्याच्या लक्षात येते तिला थंडी वाजत आहे. ते बघून तो तिला घट्ट मिठी मारतो. त्याने अशी अचानक मिठी मारल्यामुळे अवनी आधी तर गोंधळली होती, पण त्याच्या उबदार मिठीत तिला खूप छान वाटत होते. ती सुद्धा त्याच्या पाठीवर तिचे हात टेकवते आणि घट्ट पकडते. तिने विश्वासाने पकडल्यामुळे त्याला पण खूप छान वाटते. बराच वेळ ते दोघं तसेच एकमेकांच्या मिठीत असतात. काही वेळाने भानावर येतात तेव्हा दोघंसुद्धा अवघडतात आणि एकमेकांकडे न पाहता पाठमोरे उभे राहतात.
पाठमोरे उभे राहून ते गालातल्या गालात हसत असतात. दोघांसाठी ही फिलिंग खूप भारी होती. अनिकेत हसत त्याच्या ओल्या केसांमधून हात फिरवत, निघायचे घरी जायला? तशी अवनी हो म्हणत मान हलवते. ते दोघं घरी जायला निघतात. ते आज लांबच्या शेतात आले असल्यामुळे त्यांना घरी जायला वेळ होणार होता आणि त्यात रस्त्याने अंधार असल्यामुळे अनिकेत हळूहळू गाडी चालवत होता. अवनी गाडीवरून मागे पाहते तर तिला अंधारच अंधार दिसतो. ती घाबरून पटकन अनिकेतच्या पोटावर हात ठेवून घट्ट पकडते. तिने असे अचानक पकडल्यामुळे त्याच्या अंगात करंट पास झाल्यासारखे वाटते, पण तो काही बोलत नाही. त्यांना आता गावातून जावे लागणार होते, कारण एक रस्ता त्याच्या घराजवळ पोहोचणारा होता, पण अंधार होता आणि त्यात अवनी घाबरत होती, म्हणून अनिकेत लांबच्या रस्त्याने जायचा विचार करत होता. विचार करत तो शेवटी गाडी गावाच्या रस्त्याकडून घेतो. आता गावात आल्यामुळे सगळीकडे उजेड दिसत असल्यामुळे अवनीला सुद्धा आनंद झाला. ती मागूनच त्याच्याकडे पाहत, बोलत जरी नसले तरी काळजी असते यांना माझी. आणि ती गालातच हसते. तोच तिचे लक्ष समोर जाते आणि तिला अजूनच आनंद होतो. अवनीला समोर असे काय दिसले असेल की तिला एवढा आनंद झाला, बघूया पुढील भागात. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि तुमच्या सगळ्यांच्या आवडत्या Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.